नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील पाच ठळक घडामोडी. अभिनेता गोविंदाच्या हातातील बंदुकीतून मिसफायर झाल्याची बातमी समोर आली. मुंबईत पहाटे पाच वाजताच्या सुमारास ही घटना घडली. गोविंदा घराबाहेर जात असताना त्याच्याकडे परवाना असलेली बंदूक तपासून पाहत होता. त्यावेळी चुकून त्यातून गोळी झाडली गेली. ही गोळी गोविंदाच्या गुडघ्याला लागली असून मुंबईतील क्रिटिकेअर रुग्णालयात या घटनेनंतर त्याला दाखल करण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने मोठी रणनीती तयार केली आहे. भाजपने एकशे साठ जागा लढवण्याचा प्लॅन आखला असून एकशे अठ्ठावीस जागा दिल्या जाऊ शकतात. विशेष म्हणजे भाजपने या एकशे साठ जागांसाठी खास प्लॅनिंग केल्याची माहिती समोर येते. भाजपकडून या एकशे साठ जागांवर उमेदवारी निवडीसाठी राजस्थान आणि मध्य प्रदेशात वापरलेला फॉर्म्युला महाराष्ट्रात वापरणार असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे आता हा मध्य प्रदेश आणि राजस्थान पॅटर्न नेमका आहे तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यात दारू पिऊन गोंधळ घातल्याचा आरोप आहे. ही घटना कालची असून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. आज या संदर्भात पत्रकार परिषदेत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आलं. त्यावेळी लक्ष्मण हाके यांना क्लीन चिट देण्यात आली. रिपोर्ट ओके करण्यात आले असून असा प्रश्न विचारला. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी माझं काही म्हणणं नाही असं उत्तर दिलं. मी सरळ आहे, तुम्ही मला एक दिवस बघत नाहीयेत, मागच्या एक दीड वर्षापासून बघताय. मी ज्याला विरोधक मानतो त्याचा तुकडाच पाडतो आणि ज्याला मानत नाही त्याच्यावर बोलत नाही असं जरांगे म्हणाले. राज्य सरकारकडून अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. सरकारनं कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरण करण्यास सुरुवात देखील केली आहे. राज्य मंत्रिमंडळात या संदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी सरकारने पहिल्या टप्प्यात सुमारे दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपयाच्या वाटपाला मंजुरी दिली आहे. त्यानंतर आता राज्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या होमगार्ड संदर्भातही सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने होमगार्डच्या मानधनात जवळपास थेट दुप्पट वाढ केली आहे. म्हणजेच होमगार्डना मिळणारा पगार आता थेट दुप्पट झाला आहे. त्यासाठी सरकारने सातशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या खर्चास मान्यता दिली आहे. आजपासून ऑक्टोबर महिन्याला सुरुवात झाली. या नवव्या महिन्यासह अनेक नियमात देखील बदल करण्यात आले. याच महिन्यापासून सरकारच्या दोन महत्त्वाच्या योजनांमध्ये बदल करण्यात आले. या दोन्ही योजनांचे नाव पब्लिक प्रॉव्हिडंट फंड आणि सुकन्या समृद्धी योजना असे आहे. दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास या दोन्ही योजनांच्या माध्यमातून चांगला परतावा मिळतो. सरकारच्या पी पी एफ या योजनेत कोणताही भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतो, तर सुकन्या समृद्धी योजनेत फक्त दहा वर्षापर्यंतच्या मुलींच्या नावेच गुंतवणूक करता येते. याच दोन्ही योजनात आज सरकारने महत्त्वाचे बदल केले आहेत.